मला वाटतं कधी काल परवा म्हणाले, जेव्हा तुम्ही हारता तेव्हा तुम्ही येता विरोध करायला, आरोप करायला, जिंकता तेव्हा काय येत नाही. त्यामुळे हे जे आहे नाना, हे कुठंतरी लोकशाहीमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आम्हाला म्हणाले काँग्रेसच्या जागा आल्या, आता काँग्रेसने एकशे पाच जागा लढवल्या अध्यक्ष महोदय, आम्ही ऐंशी लढवल्या. आता मतं तर त्यांना जास्ती मिळणार, पण एका मतदारसंघामध्ये जितेंद्र आव्हाड तुम्हाला एक लाखाच्या जास्ती मताधिक्य मिळालं ना, बरं शहाण्णव हजार. आता मला सव्वा लाखाचं मताधिक्य मिळालं, प्रताप सरनाईकांना पण लाखाच्या वरती मिळालं. आता बघा, या प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये वेगवेगळं मार्जिन आहे. कोण एक हजार मतांनी निवडून येतो, कोण एक लाखांनी येतो निवडून. तुम्ही याचं कसं दोनशे आठ येतो, दोनशे आठ येतो, टू झिरो एट. नाना आमचे मित्र आहेत. नाना मी पण बघा एकदम सरळ मनाचा आहे, तसं नाना पण आमचा दिलदार आहे आणि बोलतो पण मन मोकळा ढाकळा मनाचा आहे. त्यामुळे जे आहे ते खरं आहे, ते मी बोलतो, मी खोटं कधी बोलत नाही. मी कधीच माझ्या आयुष्यामध्ये कधी कुणावरही खालच्या पातळीवर जाऊन आरोप केला नाही. हे काय, हे आपलं वस्तुस्थिती आहे, ही लोकांमध्ये गेली पाहिजे, जनतेमध्ये गेली पाहिजे की तुम्ही जे काय सांगता की याचा आता कुठं तिकडे मार्कडवाडीला तुमची सगळे गेले मार्कडवाडी, मार्कडवाडी आता मला कोणीतरी सांगितलं मार्कडवाडीचे बाहेरचे लोक कोणी येऊ नका, मार्कडवाडीवाल्यांनी सांगितलं आम्ही आमचं बघतो, असं तिकडे कोणीतरी आता तिथले गावकऱ्यांनी सांगितलं. मार्कडवाडी जाऊ नका, आता उगाच तिकडे ते कार्यक्रम होईल. आणि म्हणून आणि म्हणून शब्दाला जागणारे लोक आम्ही आहोत. आता अध्यक्ष महोदय, राजकीय पक्षांच्या सोबत आपल्याला अनेक लोकांच्या सोबत काम करायचा अनुभव आहे. डबल ग्रॅज्युएट असलेले राहुलजी आपल्या पक्षात असावेत म्हणून सगळ्यांना वाटतं आणि कुठल्याही पक्षाला वाटणार आणि ते सगळ्याच पक्षांना हवे असं वाटतात. पण आता पक्षीय राजकारण मागे टाकून न्यायासनावर आपण पोचलेला, ही मानाची खुर्ची आहे. आणि तुमच्या विद्वत्तेमुळे आणि निस्पृह वागण्यामुळे मला तेव्हा केस चालले होते तेव्हा टेन्शन यायचं, म्हणजे काय होणार, पण आपण मेरिटमध्येच होतो. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व असतं. मी नेहमी सांगायचो मेरिटवर निकाल लागेल आणि आम्हाला त्याचं भय नाही. आणि म्हणून लोकशाहीमध्ये मेरिटवर आपण निकाल दिला, सुप्रीम कोर्टाने आपल्यावर जबाबदारी दिल्यानंतर आणि आपण खऱ्या अर्थाने तो निकाल दिला. मगाशी मी म्हटलो त्याच्याबद्दल, तो निकाल जनतेच्या मनातला निकाल होता आणि जनतेच्या न्याय दरबारात आम्ही गेलो, तिकडे देखील आम्हाला न्याय मिळाला. आता काही लोक म्हणतात काय दिशा आहे का, हेतू आहे का? आता जनतेने दशा दुर्दशा केल्यानंतर आता दिशा पाहून काय फायदा? जनतेने दशा दुर्दशा केली, आता दिशा पाहून काय फायदा? ही वेळ तुम्हाला नाही ना, तुम्हाला नाही, जे काही तुमच्यातले मित्रपक्ष आहेत. आता मला वाटतं काही लोकांनी बहिष्कार टाकलेला दिसतोय इकडे, एक कोण नाही दिसत नाही इकडे. आणि खरं म्हणजे अध्यक्ष पदाचा एक गरिमा आहे. एक अध्यक्षपद हे सार्व म्हणजे सगळ्यात आपल्या या सभागृहाला एक आदर्श असं हे अध्यक्षपद आहे. आणि अशा वेळेस हा ठीक आहे, जनतेने तर सगळ्यांनीच या आपल्या आजच्या नियुक्तीचं स्वागत केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकभावनेची कदर केली पाहिजे. आणि म्हणून लोकभावनेची दिशा लोकांना वेळेस कळली असती, वारं कळलं असतं तर त्यांची ही दशा झाली नसती, असंही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. गेल्या आपल्याला देखील राजकीय वारसा लाभलाय, त्याला अधिक आपण संपन्न केलं. त्यांच्या अनुभवाचा आणि मार्गदर्शनाचा देखील सरकारला लाभ झालेला आहे. या राज्याला मोठा फायदा आता होईल. अडीच वर्ष नक्कीच आपल्या कामकाजाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून आपण सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांनी समान न्याय व तत्वाने वागणूक दिली, त्याबद्दल देखील आपल्याला मी मनापासून अभिनंदन करते.